Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर.
आळेफाट्याला मोरया हॉस्पिटल म्हणून जे हॉस्पिटल आहे, स्त्रीरोगतज्ञ म्हणून डॉक्टर प्रदीप यादव यांची जी काही ख्याती आहे, एक वेगळी ख्याती आहे. त्यांच्या हॉस्पिटलचा आज वर्धापन दिन आहे. त्याचा वर्धापन दिन 11वा आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधू, समजून घेऊ डॉक्टरांनी ह्या आळेफाटा नगरीत म्हणजे या उद्योगनगरीत, या मायानगरीत कशी प्रवास केला आहे समजून घेऊ. डॉक्टर साहेब, तुम्ही आळेफाट्याला कधी आलात काय?
आळेफाट्याला कामानिमित्त येणं जाणं असायचं, पण खरा आळेफाट्याशी संपर्क हॉस्पिटल किंवा वैद्यकीय व्यवसायाच्या निमित्ताने सुरुवात झाली. सन 2013मध्ये जेव्हा माझं पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण पूर्ण झालं त्यावेळेला अनेक पर्याय होते समोर, कुठं वैद्यकीय व्यवसाय सुरू करायचा, पुण्यासारख्या शहराकडं जायचं की आपण ज्या मातीतनं ज्या भूमीत जन्माला आलो त्या ठिकाणी सेवा द्यायचं, असे अनेक विचारातनं मग आळेफाटा या शहराची निवड केली. 2013 साली 15 डिसेंबर 2013ला मोरया हॉस्पिटल या वैद्यकीय सेवेचा शुभारंभ केला. तेव्हापासून आजपर्यंत 11 वर्ष अविरत अशी सेवा सुरू आहे.
सुरुवात झाली आळेफाट्याला, आपली विश्वासार्हता निर्माण करताना तुमच्या अडचणी किती आल्यात?
अगदी सुरुवातीला खूप अडचणी होत्या. त्यावेळेला म्हणजे आपण 10 वर्षापूर्वी गेलो तर थोडंसं बाळंतपण दवाखान्यात करायची या गोष्टीचा लोकांमध्ये फार असा दृढ समज नव्हता. त्यांना समजून सांगणं किंवा नाना प्रकारचे म्हणजे तुमचे इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा बाकीचं स्टाफचं मॅनेजमेंट असेल, अगदी सुरुवातीला खूप अडचण होते. पण अडचणींवरती प्रयत्न, मात, याच्यावरती हळूहळू प्रवास इथपर्यंत सुरू झाला.
सर, आळेफाट्याला ज्यावेळेस आला त्यावेळेस तुम्ही एका भाडोत्री रूममध्ये एक हॉस्पिटल चालू केलं होतं का आपल्या स्वतःच्या खाजगी?
नाही, सुरुवातीचे 6 वर्ष मोरया हॉस्पिटल हा व्यवसाय भाडोत्री जागेमध्ये होता.
हां हां. नंतर आपल्या जागेत,
नंतर मग स्वतःच्या जागेमध्ये आपण स्थिर झालो.
आतापर्यंत डिलिव्हरी किती झाल्यात आणि किती
अंदाजे 3500 ते 3700 एक्झॅक्ट फिगर आपल्याला रजिस्टरवरती समजेल, पण अंदाजे यामध्ये बाळंतपणाचा असेल एक 10 वर्षात 11 वर्षामध्ये 3500 एक 3700 बाळंतपणं झाले.
त्याच्यात आता बरेचसे असे आता गुंतागुंतीचे
गुंतागुंतीचे सुरुवातीचा काळ अगदी पहिले 3 ते 4 वर्षाच्या काळामध्ये जोपर्यंत परिसरामध्ये काही आमची म्हणजे माहीत नव्हतं हॉस्पिटलचा किंवा माझा आहे बा वैद्यकीय व्यवसाय असं, तोपर्यंत अगदी सुरुवातीला मग मला जे काही बाळंतपणे यायचे ते सगळे म्हणजे कॉम्प्लिकेटेड किंवा कुठं प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये बाळंतपण झालं नाही, काही अडचणी आल्या, गुंतागुंती आल्या, कुठं BP वाढला आहे, अशी सुरुवातीची बाळंतपणं 80% म्हणाली तरी मला सुरुवातीची बाळंतपणं तशीच म्हणजे केसेस तशाच होत्या सुरुवातीला.
जसा प्रवास आळेफाट्याचा खूप म्हणजे
हा चढ उतारांचा प्रवास, म्हणजे काही कोविडचा काळ तसं पाहिलं तर सगळ्यांसाठी टफ होता, तो तसा आमच्यासाठीही टफ होता. कोविडनी बऱ्याचशा गोष्टी समाजाला जसं शिकवलं तसं वैद्यकीय व्यवसाय करताना आम्हालाही बऱ्याचशा गोष्टी नाविन्याने त्याच्यामध्ये समजल्या.
सेवा देताना चांगला प्रसंग कोणता आणि अवघड प्रसंग कोणता?
चांगला प्रसंग ज्यावेळेला मी बाळंतपण करतो किंवा एखादी ऑपरेशन सर्जरी करतो आणि बाहेर आल्यानंतर जेव्हा नातेवाईक म्हणा किंवा स्वतः म्हणजे उपचार घेत असलेला रुग्ण धन्यवाद देतो, तो कुठल्याही डॉक्टराच्या आयुष्यात सर्वाधिक आनंदाचा क्षण असतो. आणि वाईट प्रसंग असं काही कुठला म्हणजे आठवत नाही 11 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये, पण थोडेफार किरकोळ अपवाद सोडले तर बाकीचं सगळं छान छान.
आणि परिसरात तसं लोक खूप चांगली म्हणायची का?
नाही, आपला आता जुन्नर तालुका तसं पाहिलं तर म्हणजे सर्व गुण संपन्न किंवा उच्च विद्याविभूषित लोक आहेत आणि समजदार लोक आहेत, त्यामुळं समाजाबाबत बोलायचं म्हटलं तर चांगले अनुभव आले समाजाचे.
बऱ्याचशा म्हणजे आता वैद्यकीय सेवा देणाऱ्या म्हणजे जे काही डॉक्टर्स लोक आहेत, डॉक्टर बांधव आहेत, यांना बरेचसे वाईटही अनुभव येतात का रुग्ण जे काही असतात रुग्णांचे नातेवाईक हे बिल देण्यात किंवा टाळाटाळ करणे किंवा सरासरी त्यांची एक मानसिकता बनलेली असते, काही जास्त बिल घेतात किंवा कमी बिल घेतात, असं काही घडलं काही?
नाही, माझ्याबाबत म्हणजे सुदैवाने असे कुठले मला अनुभव आला नाही, पण याबाबत मी एकच सांगू शकतो की बऱ्याच वेळेला इथं संवादाचा अभाव असतो. ज्या वेळेला रुग्ण दवाखान्यात येतो उपचारासाठी तर दोन्ही पार्टीकडनं थोडासा संवादाचा अभाव असेल की मग अशा गोष्टी उद्भवतात, असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यात काही म्हणजे
आपल्या हॉस्पिटलच्या एक जिथं आपली आहे चौकशी, तर तिथं एक बोर्ड आहे, त्या बोर्डवर सगळी बिलं लिहिलेली आहेत तुमचं सगळं, त्यामुळे लोकांमध्ये संदेश चांगला जातोय का वाईट काय?
नाही, त्या चांगला संदेश जातो की लोकांना उपचार घेण्याच्या पूर्वी समजतं की बुवा आपल्याला एखाद्या आजाराच्या स्वरूपानुसार अंदाजे बिल आपलं किती होऊ शकतं याचा लोकांना अंदाज येतो. ते रुग्णांसाठी फायद्याचं आहे. बिलिंगच्या वेळेला आम्हालाही त्याचा फायदाच होतो.
पूर्वी कल्याण नगर रस्त्यावर होतं, आता बाजूला हॉस्पिटल आणले, फरक काय याचा रुग्णांच्या सेवेत काही?
उलट रुग्णांकडनं आम्हाला म्हणजे सकारात्मक प्रतिसाद मिळाला की जुन्या ठिकाणी थोड्याशा सुविधा सगळ्या मला देता येत नव्हत्या, तिथं थोडी काही अडचणी होत्या जागेची म्हणा किंवा तो दवाखाना वरच्या मजल्यावरती होता.
देता येत.
तर ह्या वास्तूमध्ये सर्व सुविधा आम्ही उपलब्धतेनुसार सर्वांना देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आणि लोकांकडनं आम्हाला त्याच्यासाठी चांगला उत्तम प्रतिसाद आहे.
खरं तसा कोणताही वाईट प्रसंग आला नाही जीवनात वैद्यकीय सेवा देताना आळेफाटा.
नाही, तसा नाही कुठला वैद्यकीय नाही, चांगलेच म्हणजे रुग्णांनी समाजाने मला भरभरून दिलं आणि मी त्याचं म्हणजे रुग्णांनाही परतफेड माझ्या वैद्यकीय सेवेत करण्याची कुठलीही संधी सोडली नाही.
तसं पाहिलं गेलं तर आळेफाट्यावर वैद्यकीय सेवा देताना डॉक्टरांना खूप अडचणी आल्यात, कुठंतरी कायम वादग्रस्त होणं, पण तुमच्या बाबतीत असं काही प्रसंग घडला आहे का?
नाही, असा माझ्याबाबत म्हणण्यापेक्षा तो कुठल्याही वैद्यकीय व्यावसायिकाला तो प्रसंग काही फारसा आवडणारा नसतो, पण माझ्याबाबत तसा काही कुठला प्रसंग नाही सुदैवाने, अजून तरी नाही.
नाही, तुमची सेवा चांगली असल्यामुळंच नसेल कदाचित.
त्यामध्ये सेवेचं मूल्यांकन करायला गेलं तर सेवा ही सेवाच असते, त्यात कमी खराब दर्जाची अशी काही सेवा नाही असं माझं वैयक्तिक तत्व आहे.
24 तास उपलब्ध असायचे.
नाही, आता वैद्यकीय प्रसूती विभाग चालवत असल्यामुळं आम्हाला 24 तास सेवा देणं तसं भाग पडतं. शक्य होईल त्याच्यात आम्ही पुरेपूर प्रयत्न पण करतो. प्रसूतीसाठी देतो, 24 तास सेवा देतो. जे काही जे अत्यायिक नाही आहेत रुग्ण अशांसाठी मग जे काही आपले कन्सल्टेशन आवर्स आहेत त्यामध्ये मिळते सेवा.
आज जी काही इमारत आहे रुग्णालयाची, या इमारतीला पूर्ण सजावट केलेली आहे, रांगोळी आहे बाहेर, आणि प्रत्येक जे वॉर्ड आहेत रुग्णांचे त्या वॉर्डला असे फुलं किंवा फुगे लावलेत असे रंगीबेरंगी. आज वर्धापन दिनाचा एक म्हणजे रुग्णांनाही प्रफुल्लित व्हावं असं याच्यातून उद्देश आहे का काय?
यात थोडंसं जे काही माझ्यासोबत काम करतात आमचे जे व्यवस्थापन आहे किंवा जो काही स्टाफ आहे त्यांनाही थोडीशी आवड असते आणि त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी दरवर्षी आम्ही असं छोटेखानी वर्धापन दिनाचं सेलिब्रेशन करत असतो आणि त्यामध्ये जे काही बाह्यरुग्ण तपासणीसाठी जे काही रुग्ण येतात किंवा जे ॲडमिट रुग्ण आहेत त्यांनाही आम्ही त्यांच्या नातेवाईकांना आम्ही त्यामध्ये सामील करत असतो, आनंद वाटून साजरा करत असतो.
सर, कारण प्रत्येक हॉस्पिटलला गेल्याच्या नंतर कुठेतरी मेडिसिनचा वास येणं, पण आपल्या हॉस्पिटलला कुठं जाणवत नाही.
त्यामध्ये थोडंसं स्ट्रक्चर, हॉस्पिटलचं स्ट्रक्चर आम्ही सुटसुटीत किंवा वातानुकूलित ठेवण्याचा प्रयत्न केला.
रुग्णांनाही चांगलं सुटेबल असावं आणि रुग्ण आनंदी राहावे असं
म्हणजे सर्व गोष्टींचा विचार करून त्या गोष्टी थोड्याशा डिझाईन झाल्या होत्या आणि त्या काम करतात.
खरं तर ह्या मोरया रुग्णालयाच्या बाबतीत एक वेगळा अनुभव येतो आहे, रुग्णांना येतो आहे, आपल्याला सगळ्यांना येतो आहे. मी ह्या रुग्णालयाला आत्तापर्यंत बऱ्याच वेळा भेटी दिल्या. त्या भेटी दिल्याच्यानंतर एक जाणवलं की एक स्वच्छता, कुठेही मेडिसिनचा वास येत नाही, त्यामुळे रुग्णांना एक प्रफुल्लित होणे, की रुग्ण उपचार घेतल्याच्या नंतर उपचार घेताना बाकीचे बी इन्फेक्शन न होणं, ह्या गोष्टी होतात. त्याबद्दल खरं तर सरांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. ह्या गोष्टी खूप चांगल्या केल्यात सरांनी का बुवा आळेफाट्यासारख्या ठिकाणी त्यांचा तसं खूप मोठा ह्या वैद्यकीय क्षेत्रातलं स्ट्रगल म्हणावं लागेल. तर आळेफाटा ठिकाणी येणं, तर आळेफाट्याचे तर नाहीच सर, आळेफाट्याच्या बाहेर गावावरून आळेफाट्याला आले, व्यवसायाच्या निमित्त येऊन स्वतःचा व्यवसाय निर्माण करणं आणि असलेल्या परिसरातल्या गावांमध्ये रुग्णांमध्ये आपली विश्वासार्हता निर्माण करणं, जपणं, हे सगळ्या गोष्टी तशा किचकटही आहेत आणि अडचणीच्या आहेत. ह्या सगळ्या जपण्याचा सरांनी प्रयत्न केला आहे. खरं तर त्यांना द्यावेत तेवढे धन्यवाद कमीच आहेत. सर, यापुढेही आपल्याकडून अशी सेवा रुग्णांची होत राहो हीच तुम्हाला शुभेच्छा.
नक्की नक्की.
Suresh Bhujbal, AB news network, Alephata.